त्यावेळी मी मला त्याने बेडवर सरळ झोपायला सांगितलं. विजयने आज सफेद रंगाचा शर्ट आणि काळ्या रंगाची फॉर्मल पॅन्ट घातली होती. विजय जवळ आला. त्याने माझ्या पोटावर हात लावला. विजयचा हात पोटावर लागताच तोंडून आवाज आला. विजयने ते दुर्लक्ष केलं आणि माझ्या पोटावर हात फिरवू लागला. त्याने माझा टॉप वर केला. माझ्या पोटावर हळूहळू हात फिरवू लागला आणि <clears throat> गोळ्यांच्या खाली त्याने हात आणला. काही वेळ माझ्या पोटावर त्याने हात फिरवला. मी डोळे बंद करून अचानक विजयने माझ्या पायाला हात लावला. मी दचकले. डोळे उघडून विजयकडे पाहिले तर तो माझ्या पायाकडे उभा होता. त्याने माझ्या पायांच्या तळव्यांचा मसाज करायला सुरुवात केली. मला ते खूप आवडलं. मी परत मान खाली करून डोळे बंद करून झोपले आणि त्याचा आनंद घेऊ लागले. विजय हळूहळू आपला हात माझ्या तळव्यावरती आणू लागला. मसाज करत करत तो वर येत होता. जोपर्यंत तो माझ्या पायांच्या गुडघ्याखाली मसाज करत होता तोपर्यंत ठीक होतं, पण जसा त्याने गुडघ्यावरती हात आणला आणि माझ्या मांड्यांवरती हात ठेवला, मला काही कळेनासं झालं. विजयचा हात माझ्या मांडीवरती मसाज करू लागला. माझं भोक जागी जागं होऊ लागलं. तिला जाणवलं की कोणाचा तरी हात आपल्याजवळ येत आहे. हळूहळू जसा विजयचा हात माझ्या भोकाकडे येऊ लागला, माझ्या शरीराची हालचाल वाढली होती. मी माझा हात हलवत होते. तोंडावरून वेगवेगळे हावभाव निघत होते. तोंडातून मी आवाज करू लागले. खरं तर मी विजयला थांबवायला पाहिजे होतं, पण माझ्या मनाने ते काही करू दिलं नाही. मी त्याचा आनंद घेऊ लागले. विजय माझी हालचाल पाहत होता, पण तो थांबला नाही. त्याने माझा हात अजून वर आणला आणि तो आता माझ्या भोकाच्या बरोबर त्रिकोणावरती होता. कोपऱ्यात हात फिरवू लागला. तिथे हात फिरवून तो मसाज करू लागला, पण त्याने माझ्या भोकाला हात नाही लावला. एवढ्या वेळ एवढ्या जवळ विजयचा हात होताच माझा माझं भोक गरम झालं. मग तो एका हाताने माझं भोक भोकाभोवती तो हात फिरवत होता. दुसऱ्या हाताने त्याने माझ्या पोटावर हात ठेवला होता. एकाच वेळी शरीरावरती हात फिरवू लागला. आता मला राहवले नाही. मी तडफडत होते. तेव्हाच मी सरळ बेडवर ठेवलेला माझा हात वर डोक्यावरती घेण्यास उचलायला सुरुवात केली. विजयच्या पॅन्टवरून त्याच्या त्याला ते माझा हात लागला. हात लागताच मी घाबरले, कारण मला जाणवले की ते ताटलेलं होतं. मी लगेच हात परत मागे ओढला आणि बेडवर ठेवला. मी माग हात मागे घेताच विजय जवळ आला. त्याची त्याची पॅन्ट तो माझ्या हातावर घासू लागला. माझ्या बोटांना त्याचा आतला ताटलेला जाणवत होता. तो मला ते पकडायचा इशारा करत होता, पण मला खूप भीती वाटत होती. मी विचारतच होते की विजयने त्याचं एक बोट माझ्या भोकावरती फिरवलं. मी शहारले आणि गचकन विजयचा धरला. धरताच मी तो दाबू लागले. तसा तो खूप मोठा होता. मी इथे त्याचा पकडला आणि तिथे त्याने विजयने पूर्ण हात माझ्या भोकावरती लावला आणि भोक लेंगीजवरूनच तो चोळू लागला. मी जोरजोराने आवाज काढू लागले. विजय आता एका हाताने माझ्या भोकावर घासत होता, तर दुसरा हात त्याने माझ्या गोळ्यांवर आणला होता आणि जोरजोरात माझे गोळे दाबू लागला होता. काही वेळाने त्याने जोरजोरात माझे गोळे दाबून माझे माझं भोक चोळून घेतलं. मग मी त्याचा सोडला. तो माझ्या तोंडाजवळ आणला त्याने. दोन्ही हाताने मी माझे तोंड पकडून दोन्ही हाताने माझे तोंड पकडून त्याने चुंबू मला चुंबू लागला. माझे होठ एकदम मला नरम जाणवले. मी वेडी झाले होते पुरती. विजयने त्याचे होठ माझ्या ओठांवरती दाबून ठेवले आणि तो एका हाताने माझे दोन्ही गोळे दाबत होता. मग त्याने माझा टॉप वरून काढून टाकला आणि माझे मोठाले पाहून तो वेडाच झाला. त्याने माझ्या गल्लीत जीभ टाकली आणि चाटू लागला. गल्ली चाटत चाटत त्याने मागून हुक काढलं आणि काढून टाकलं. ते बाहेर पडताच त्याने माझे गोळे धरले आणि ह्यावेळेस त्यांनी डायरेक्ट माझे मनुके तोंडात घेतले. तो चोखू लागला. चोखत चोखत तो जणू काही पिळूनच काढत होता. माझ्या शरीरात आग लागली होती. मी ओरडू लागले. मग काही वेळ मनुके चोखून झाल्यावर विजय खाली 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 जाऊ लागला. त्याने कमरेवरती.